मरगळलेल्या आयुष्यात सुगंध आणि ताजेपणा कोण आणत असेल तर ती फुलं. अशाच विविध प्रजातींची फुलं पाहण्यासाठी मुंबईकर वीरमाता जिजाबाई उद्यानात भरलेल्या पुष्पोत्सवाला गर्दी करतायत. इथं प्रवेश केल्या केल्या विविध प्रकारची सुंदर फुलं तुमचं स्वागत करतात. फुलांपासून बनवलेल्या कल्पक कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात. फुलांपासून विविध प्राणी साकारले गेले आहेत. झेब्रा, जिराफ, हत्ती, वाघ, अस्वल, सिंह अगदी खरे वाटावे असेच आहेत. शिवाय मागील वर्षी चंद्रावर उतरलेल्या चांद्रयानाची छाप देखील या पुष्पोत्सवात पाहायला मिळाली. फुलांपासून साकारलेलं चांद्रयान आणि रॉकेट देखील सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. यानंतर आतमध्ये गेल्यावर आपल्याला विविध रंगी फुलांपासून तयार केलेल्या कलाकृती पाहायला मिळतात. फुलांनी सजवलेल्या सायकल, भारतीय झाडांचं प्रदर्शन, फुलांनी साकारलेला गॅस सिलेंडर वितरक, फुलांपासून आणि पानांपासून साकारलेली पंचमहाभूतं, रोपं लावलेली मानवी आकृती अक्षरशः डोळ्यांचं पारणं फेडत होती. यानंतर प्रेक्षकांसाठी पर्वणी ठरली ती म्हणजे बोन्साय पद्धतीने उगवलेल्या महाकाय वृक्षांची. शिवाय निवडुंगाच्या विविध जाती कुतूहल वाढवत होत्या. विविध फुलांच्या प्रजाती, सूर्यफूल, झेंडूसारखी अनेक शोभेची फुलं डोळ्यांचं पारणं फेडत होती. तर फळभाज्या, मसाल्याची झाडं, औषधी वनस्पती ज्ञानात भर घालत होती. या पुष्पोत्सवानिमित्त मुंबई महापालिकेचे उद्यान विभागाचे आयुक्त जितेंद्र परदेशी यांच्याशी आम्ही संवाद साधला.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात हा फ्लावर शो ऑर्गनाईज कर करण्यात येतो. हे सत्तावीसवं वर्ष आहे. यावर्षी शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणजे दोन, तीन, चार फेब्रुवारी रोजी हा फ्लावर शो ऑर्गनाईज करण्याला करण्यात आलेला आहे. सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत सर्व मुंबईकरांसाठी हा फ्लावर शो ओपन करण्यात आलेला आहे आणि मुक्त आहे, म्हणजे विदाऊट तिकीट आहे. तरी सर्वांनी आपल्यामार्फत मी विनंती करतो की सर्वांनी याचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त लोकांनी याला भेटी द्याव्या अशी मी विनंती करतो. उद्यान विभागातर्फे याची नव्वद दिवस अगोदर तयारी करण्यात येते. दरवर्षी त्याची न तीन महिने अगोदर थीम ठरवण्यात येते व त्या थीमनुसार चोवीस वार्डांना त्यांना वेगवेगळं काम विभागून देण्यात आलं आणि त्यानुसार या तुम्ही बघितलं असेल तर यावर्षी आपली ॲनिमल प्लॅनेट हे आपलं थीम आहे. त्यानुसार वाघ, सिंह, हत्ती, झेब्रा हे सर्व फुला फुलांपासून तयार करण्यात आलेलं आहे. तीस चाळीस हजार लोकांनी आतापर्यंत व्हिजिट करण्यात आलेली आहे आणि जवळपास सत्तावीस वर्षाचा आमचा असा अनुभव आहे की तीन दिवसात एक लाखापेक्षा जास्त लोक याला व्हिजिट करतात. आज शनिवार आणि उद्या रविवार हे दोन दिवस सुट्टीचे असल्याकारणाने याला जास्तीत जास्त लोक व्हिजिट करतील अशी अपेक्षा आहे.
या पुष्पोत्सवाला साधारणतः अंदाजे तीस ते चाळीस हजार लोकांनी आतापर्यंत भेट दिली आहे. यामध्ये अनेक सेलिब्रिटींचा देखील समावेश आहे. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार दिलीप वेंगसरकर, ज्येष्ठ अभिनेते रणजीत, पवन मल्होत्रा, अभिनेत्री रेखा वॉशिंग्टन तसेच अभिनेत्री एकता जैन देखील यावेळी उपस्थित होते. शुभम पाटील, lokmat Mumbai, भायखळा.